कुरळप पोलिसांकडून चिकुर्डेतील चोरीचा चोवीस तासांच्या आत छडा, त्र्याण्णव हजार रुपयाचे दागिने केले हस्तगत. कुरळप पोलिसांची दमदार कामगिरी. चिकुर्डे तालुका वाळवा येथे फिर्यादीच्या घरात मुक्कामास राहून फिर्यादीच्या घरातील जवळपास एक लाख रुपयांच्या दागिन्यावरती संशयित चोरट्या महिलेकडून डल्ला मारून पोबारा करण्याची घटना घडली. परंतु पोलिसांकडून काही तासाच्या अंतरात या चोरीच्या प्रकरणाचा छडा लावण्यात आला. येथील दिलीप नेमगोंडा पाटील चिकुर्डे माळवाडी येथे राहण्यास आहेत. संशयित आरोपी उषा अशोक चाळके या महिलेकडून दिनांक तेरा रोजी बुधवारी रात्री फिर्यादीच्या घरात मुक्कामास राहून सोन्याच्या दागिन्यांवरती डल्ला मारण्यात आला. त्यांच्या घरातील साठ हजार रुपये किमतीचे दहा ग्रॅम वजनाचा सोन्याचा नेकलेस हार, तीस हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या दोन अंगठ्या आणि पाच ग्रॅम वजनाचे आणि दोन ग्रॅम वजनाचे दोन दोन टॉप्स, तीन हजार रुपये किमतीची चाळीस ग्रॅम वजनाच्या दोन मा चांदीच्या मासोळ्या असा एकूण त्र्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास करण्यात आला. या चोरीच्या प्रकरणातील हकीकत अशी की फिर्यादी दिलीप पाटील यांच्या घरात संशयित आरोपी उषा चाळके हिने तुमची मयत पत्नी माझी मैत्रीण होती, माझे आणि माझ्या पतीचं भांडण झालेलं असून मी आज तुमच्याकडे मुक्कामास राहणार आहे असं सांगून मुक्काम केला. जातेवेळी फिर्यादीचे मयत पत्नीचे सोन्या चांदीचे दागिने वरील वर्णनाचे दागिने चोरून नेले. अशा पद्धतीचा जबाब फिर्यादी दिलीप पाटील यांच्याकडून कुरळप पोलीस ठाणे येथे देण्यात आला आहे. कुरळप पोलीस ठाणे स्थानकात एक तपास पथक तयार करून रवाना केलं. चिकुर्डे परिसरात पेट्रोलिंग करत असताना गोपनीय पोलीस अंमलदार सलमान मुलानी आणि पोलीस अंमलदार राहुल पाटील यांना खास बातमीदारामार्फत मिळालेली खात्रीशीर माहितीनुसार यातील संशयित आरोपी महिला उषा अशोक चाळके दागिने विक्री करण्यासाठी वारणा नगरकडे जात असताना चिकुर्डे पुलाजवळ भोसले वस्ती या ठिकाणी पकडण्यात आले. महिला पंच यांनी तिची अधिक चौकशी करून अंगझडती घेतली असता तिच्या ताब्यात असलेल्या प्लास्टिकच्या पिशवीत चांदीच्या चार मा चार मासोळ्या, कानातील टॉप्स एक जोड, कानातील रिंगा एक जोड, एक नेकलेस अशा मौल्यवान वस्तू मिळून आल्या. त्यावेळी तसा सविस्तर पंचनामा करून गुन्ह्यातील गेलेला संपूर्ण माल जप्त करून ताब्यात घेण्यात आला. सदरचा गुन्हा दाखल झालेल्यापासून चोवीस तासांच्या आत कसोशीने प्रयत्न करून कुरळप पोलिसांकडून उघड करण्यात आला. कुरळप पोलीस ठाण्याचे ठाणे प्रमुख युवराज सरनोबत, राजेंद्र जाधव, सलमान मुलानी, राहुल पाटील, कौस्तुभ पाटील यांनी ही कामगिरी पार पडली आहे.
काल कुरळप पोलीस स्टेशन येथे अठ्ठेचाळीस ऑब्लिक चोवीस नुसार तीनशे एकोणऐंशीचा चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. यामध्ये फिर्यादीच्या तक्रारीनुसार त्याच्या बायकोची मैत्रीण ही त्यांच्या घरी राहायला आली आणि दुसऱ्या दिवशी जाताना तिने घरातील त्या दागिन्यांची चोरी करून ती गेली. सदर फिर्यादीच्या म्हणण्यानुसार आपण फिर्याद दाखल केली. फिर्याद दाखल केल्यानंतर सदर महिलेचा शोध घेतला असता आम्हाच्या गोपनीय अंमलदार मुलांनी आणि राहुल पाटील यांना कन्फर्म बातमी मिळाली की ती महिला अमुक अमुक ठिकाणी सोनाराला सोनं विकण्यासाठी येत आहे. त्यावेळी आम्ही तिथं खात्रीशीर बातमीनुसार त्या महिलेला ताब्यात घेऊन त्या महिलेची अंगझडती घेतली असता आम्हाला सर्व मुद्देमाल परत मिळालेला आहे. कुरळ पोलीस स्टेशननं सदरचा गुन्हा चोवीस तासाच्या आत उघडकीस आणून फिर्यादीला न्याय दिलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.